आता आहे सम्यक सती. सती म्हणजे काय? तर जागृत राहणे, सजग राहणे. की आपण इथे बसलोय, कशासाठी बसलोय? आता तुम्हाला रात्रभर जागृत राहायचं आहे, झोपायचं नाही तर, नाहीतर प्रत्येकजण झोपलेले असतात. आम्ही पाहतो सगळीकडे परित्राण करत असताना इथे बसलेले आहे, 20%च लोक जागे राहतात, 80% लोक झोपून टाकतात. हे परित्राण भगवान बुद्धांच्या वाणी आहे. भगवान बुद्धांचे 84,000 स्कंद आहेत. त्या स्कंदाचं भिक्खू काय करतात? संगायन करतात, पठण करतात. हे भगवान बुद्धांचे वचन आपल्याला पालीमध्ये असल्यामुळे आपल्याला काय आहे ते कठीण जातं. हे जर मराठीमध्ये ट्रान्सलेशन करून जर तुम्हाला सांगू लागले भिक्षू लोक, तर एकही व्यक्ती इथे झोपणार नाही. कारण ह्या पाली भाषा आपल्यासाठी काय आहे? कठीण आहे. परंतु भगवान बुद्धांच्या काळामध्ये ही पाली भाषा सगळ्यात सोपी भाषा होती. आज आपण कसं मराठी बोलतो की मराठी सुद्धा पालीची उपभाषा आहे, संस्कृत भाषा सुद्धा पालीची उपभाषा आहे. म्हणजे सुरुवातीला काय कोणती भाषा होती? फक्त मौखिक होती. पूर्वी भिक्षू लोक फक्त काय करायचे? भगवान बुद्धांनी जो धम्म सांगितला त्या धम्माला फक्त पठण करायचे. आणि पठण करत असताना प्रत्येक भिक्षूंना भगवान बुद्धांचे वचन पाठ झाले आणि पाठ झाल्यानंतर त्यालाच आपण परित्राण पाठ म्हणतो. की स्वतः, परी म्हणजे स्वतः आणि त्राण म्हणजे जीव. आपण म्हणतो का नाही, माझा तारणदाता, म्हणजे त्राण म्हणजे जीव. आपल्या जीवाची रक्षा स्वतःच करणे म्हणजे काय? तर परित्राण पाठ. की भगवान बुद्धांनी याच्यामध्ये कसं जीवन जगायचं ह्या गोष्टी सांगितल्यात. वसल सुत्तामध्ये वसल कुणाला म्हटलेलं आहे? वसल म्हणजे वाईट. की एका ब्राह्मणाला म्हणतात की वसल कुणाला म्हणतात? आई वडिलांची हत्या करणाऱ्याला, खोटं बोलणाऱ्याला, चोरी करणाऱ्याला, व्यभिचार करणाऱ्याला, याला वसल म्हटलेलं आहे. कसी भारद्वाज, कसी भारद्वाज मध्ये पण भगवंतानी स्वतःला काय म्हटलेलं आहे? मी पण शेतकरी आहे. तर मी कोणत्या शेतकरी आहे? तर मी मानसिक मनाची शेती करणारा शेतकरी आहे. म्हणजे श्रमाची शेती करणं खूप सोपं आहे, परंतु मानसिक शेती करणं कठीण आहे. आहे का नाही? तर तुम्हाला इथे बसा म्हटलं तुम्ही बसू शकता का? नाही बसू शकत, कारण मन आपल्या ताब्यात नसतं. आपलं मन काय असतं? एका कोणत्या माकडाप्रमाणे असतं. माकड जितकं उडी मारतो त्याच्यापेक्षाही अधिक आमचं मन उड्या मारतो. आमचं शरीर इथंच असतं, पण आमचं मन आता घरी गेलं. आमचे मुलं काय करत आहेत, आमचे ते आले का, आले असतील का, घराला मी कडी लावली का, घरामध्ये चोरी तर होणार नाही का? आमचं अर्ध मन सगळं आमच्या परिवारातील लोकांकडे असतं. आणि इथे मन असतं का? नाही. इथे आपलं मन नाही, कुणाचंच नाही मन. प्रत्येकाचं मन असतं, प्रत्येकाला मन आहे. आणि मन ताब्यात ठेवण्यासाठीच भगवान बुद्ध काय म्हणतात की तुम्ही आपल्या नाकाच्या ह्या दोन छिद्र आहेत तर त्या छिद्राकडे पहा, येणारा जाणारा श्वास. जितकं तुम्ही आपल्या श्वासाकडे पाहाल तितकं तुमचं मन काय होईल, तुमच्या ताब्यात येईल. आपलं मन ताब्यात नसण्याचं कारण काय आहे की आम्ही प्रेझेंट काळात नाही जगत. आम्ही कोणत्या काळात जगतो? एकतर भूतकाळ आणि एकतर भविष्यकाळ. भूतकाळाचा म्हणजे की मला याने असं बोललं, त्यांनी मला तसं बोललं, मग आता मी याला जवळ करणार नाही, मी याला येऊ देणार नाही. आणि भविष्यकाळ म्हणजे आता माझं कसं होईल, माझ्या संपत्तीचं काय होईल, माझ्या मुलाबाळांचं काय होईल. या काळामुळेच आपल्याला दुःख होतं. ज्यावेळेस आपण प्रेझेंट काळामध्ये जगतो त्यावेळेस तुमची सती काय असते, जागृत असते. तर आता आहे समाधी. तर समाधी भगवान बुद्धांनी सांगितले चार अवस्था आहेत समाधीच्या. पहिला तर्क आणि वितर्क. ज्यावेळेस तुम्ही ध्यानाला बसता तुमच्या डोक्यामध्ये विचार येतात का नाही? येतात का नाही? कुणी काही बोललेलं सगळं आठवतं. हे पहिलं ध्यानाचं काय आहे? तर्क वितर्क. हे तर्क आणि वितर्क तुमच्या चित्तामध्ये माराची संख्या वाढवतो, म्हणजे तुमच्यामध्ये भय वाढवतो, क्रोध वाढवतो, द्वेष वाढवतो, अहंकार वाढवतो. आणि म्हणून भगवान बुद्ध काय म्हणतात की आपल्या नाकातून येणारा जाणारा श्वास पहा. तर तुम्ही श्वासाकडे पाहत असताना तुमचे हे तर्क आणि वितर्क थांबतात का नाही? थांबले जातात. आणि थांबल्यामुळे तुम्हाला काय उत्पन्न होतं? प्रीती. प्रीती म्हणजे काय? हा, कोणती प्रीती? प्रीती म्हणजे मुदिता आहे का तुमच्या चेहऱ्यावर? प्रसन्न असं वाटलं पाहिजे की आपल्याला पाहून सुद्धा दुसरा व्यक्ती प्रसन्न झाला पाहिजे. आपण दिसतो का प्रसन्न? साऱ्या जगाचं दुःख घेऊन बसलो इथं. हे दुःख आहे म्हणून तुमच्याकडे प्रीती नाही. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की हे तर्क आणि वितर्क तुम्ही सोडून द्या. चांगले विचार सुद्धा तुमच्यासाठी घातक आहेत आणि वाईट विचार सुद्धा तुमच्यासाठी घातक आहेत. कारण तुम्ही चांगल्या हेतूने सुद्धा विचार करता, त्याच्यामुळे तुमचं मन भटकतं, आणि वाईट गोष्टीचा पण विचार करता, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं मन भटकतं. म्हणजे चांगले सुद्धा विचार वाईट तुमच्यासाठी अहितकारक आहेत आणि वाईट विचार सुद्धा तुमच्यासाठी अहितकारक आहेत. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की वर्तमान काळात जगा, येणारा जाणारा श्वास पहा. तुम्ही जितकं तुमच्या श्वासाकडे पाहाल तितकं तुमचे हे चांगले विचार आणि वाईट विचार काय होतील? नाहीसे होतील. आणि नाहीसे होऊन तुमच्याकडे काय? प्रीती. ही प्रीती मुदिता उत्पन्न झाल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या समाधीमध्ये तीन प्रकारच्या वेदना प्राप्त होतात. दुःखद वेदना, ह्या दुःखद वेदना आहेत म्हणून आम्हाला बसायला येई नाही. आम्ही सुद्धा मनुष्य आहे ना, का आमचे लोखंडाचे आहेत का पाय? आमच्या तुमच्या जसे हड्डी आहे, आमच्या पण पायामध्ये हड्डी आहे, पण आम्हाला सुद्धा वेदना होतात, पण आम्ही ते वेदना जाणत आहे. कशाच्या द्वारे? विपस्सनाच्या द्वारे. भगवान बुद्धांनी सांगितले की तुम्ही या वेदनेला जाणा की या वेदना किती वेळासाठी येतात. आपल्या घरी एखादा पाहुणा येतो, कायमचा राहण्यासाठी येतो का? त्याचं काम झाल्यानंतर निघून जातो. तसा या वेदना सुद्धा तात्पुरत्या येतात. अमरावती जिल्ह्यामध्ये रेल्वे येते, रेल्वे तिथेच थांबती का? पॅसेंजर भरती अजून निघून जाते. कशासाठी ती रेल्वे? प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी. तर वेदना सुद्धा तुमचे कर्म आणतील. तुम्ही जे केलेले कर्म असतात ते ते वेदनेच्या द्वारे येतात. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की त्या वेदनेला तुम्ही जाणा, की त्या वेदनेला जितकं तुम्ही समाधीच्या द्वारे जाणाल की माझ्यामध्ये आले वेदना, तर मी त्या वेदनेला काय करेल? समता पुष्ट करेल. म्हणजे दुःखद आहे म्हणून मी तिचा द्वेष करणार नाही, किंवा एखाद्याची सुखद आहे मग आपण खाजवू लागतो, आपल्याला घाम येते, मग आपण लगेच त्याच्यावर हात फिरवतो, मग आपली सवय अजून त्याला त्या वेदनेला आपण काय करतो, अजून त्याच्यात आकर्षित होतो. बघा लहान मुलांना वेदना झाल्या, सुखद वेदना, मोबाईलमध्येच लक्ष आहे त्यांचं. हे आई वडील याला कारणीभूत आहेत. तुम्ही आपल्या मुलांचं भविष्य धोक्यात घालत आहात.
आज तुम्ही या मुलांना मोबाईल देता म्हणून ते तुमचे मुलं अज्ञानी बनत आहेत. माझ्या हातामध्ये मोबाईल वयाच्या 25व्या वर्षी आलाय. मला मोबाईल कसला माहीत नव्हता की हे मोबाईल 27-28 वर्षाचा असताना मी वापरायला जास्त चालू केलं. आज माझं वय 32 आहे आणि 32 असल्यावर ह्या स्मार्टफोन मी यूज करू लागलो. म्हणजे मोबाईल काय होता, आम्हाला लहानपणी आम्हाला काही माहीत नव्हतं आणि म्हणून आम्हाला अभ्यासाची सवय होती. आज आता तुमच्या मुलांना तुम्ही काय, जन्मलेल्या बाळाला सुद्धा तुम्ही त्या मोबाईलचा नाद लावता. इतका भयंकर त्या लहान मुलाचे डोळे सुद्धा खराब होतात, मेंटॅलिटी प्रॉब्लेम तयार होतात. बघा तुमच्या लहान मुलांना मोबाईल दिल्याशिवाय त्याला जेवण नाही जात. मोबाईल घेतला तर त्याला जेवण जाणार आणि तो सुद्धा मोबाईल घेताना मग एक घास इकडे आणि मग अशाने त्यांचे मुलं काय होत आहेत, तुमचे कमजोर होत आहेत, होत आहेत का नाही? बघा यांचं लक्ष कुठं असतं, मोबाईलकडे आहे. इथे भंतीजी काय सांगताय, नाही लक्ष. आणि घरी तर तुम्ही काय काम सांगायला लागला तर आमचा बाबू मोबाईलमध्ये पाहतो, मग सगळं मोबाईलच आमच्यासाठी जीवन झालेलं आहे, लाईफ झालेलं आहे, बरोबर ना? मोबाईलमुळं बरेचसे मुलं पागल झालेले आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे तुम्हाला आता सवय आहे की मोबाईल, विचार करा की पूर्वीच्या काळामध्ये तुमच्या घरामध्ये एखादी भगिनी धान्य स्वच्छ करत असताना किती पक्षाचे थवे यायचे, यायचे का नाही? आपण स्पॅरो म्हणतो, चिमणी, एक तरी चिमणी दिसते का आता? म्हणजे बघा त्या पक्ष्यांचं हृदय इतकं नाजूक असतं की त्या मोबाईलच्या नेटवर्कमुळं त्यांचे प्राण जात आहेत, नष्टच होत आहेत पक्षी बरेचसे. आज तुमच्या मुलाचं पण हृदय त्या पक्षासारखं असतं आणि त्या मोबाईल वापरल्यामुळंच त्यांना काय आजार तयार होतात, कोणतं? Blood pressure, sugar. छोट्या छोट्या मुलांना मी बीपीच्या गोळ्या खाताना पाहिल्या, शुगरच्या गोळ्या खाताना पाहिल्या. या आजार ओढवण्याचं काम हे भ्रमण करतं, भ्रमणध्वनी.
ही दोन्ही, हे मोबाईल इतकं आपल्यासाठी घातक आहे की या मोबाईलमुळं आपण आपल्या मुलांना काय करत आहे, अज्ञान करत आहे. म्हणून आज आताचे मुलं काय आहेत, मोठ्या पदावर चाललेत का नाही, त्यांचे सगळे वाया. पोरगा शिकला म्हणतो पण त्याला काही नोकरी नाही, पण त्याचं मन कशात आहे, मोबाईलमध्ये आहे. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की तुमची समाधी पुष्ट करा. कशाद्वारे? प्रज्ञाद्वारे. की मी जाणत आहे वेदना, ही वेदना काय आहे, क्षणिक आहे. आणि या वेदनेला चतुर्थ ध्यानामध्ये त्याला उपेक्षा म्हणतो की समता पुष्ट करून तुम्ही त्या वेदनेला पहा, त्या वेदना सुद्धा पिघळतात. पिघळतात का नाही? एखादा बर्फ जर उन्हात टाकल्यानंतर तो पिघळतो का नाही? एखाद्या लोखंडाची सळई आहे तर अग्नीमध्ये टाकल्यानंतर ते पिघळते का नाही? तर त्या वेदना सुद्धा पिघळतात. कधी? तर त्यावेळेस आपलं लक्ष असेल तर, आपलं लक्ष राहिलं, समाधी राहिली तर त्या समाधीतून आपल्याला बोध होतो की माझं काय, माझं काहीच नाही आणि त्या सर्व त्याचं सत्काय दृष्टी नष्ट होतं. सत्काय दृष्टी म्हणजे काय? मीपणा. की तो मीपणा म्हणायचं सोडून देतो. आता म्हणतो की माझं काहीच नाही, हे माझं शरीर सुद्धा माझं नाही. त्याला हे कशातून प्राप्त होतं? समाधीतून. आणि ही समाधी करण्यासाठीच तुम्हाला भगवान बुद्ध काय म्हणतात की रोज ध्यान करा. म्हणून भगवान बुद्ध भिक्षूंना म्हणतात, आम्हाला म्हणतात की भिक्खूंनो तुम्ही तीन ठिकाणी वास करा. म्हणून आम्ही मनुष्य लोकात जास्त नाही राहत. तीन ठिकाण आमचे कोणते आहेत? रुक्खमूलगतोवा. रुक्खमूलगतोवा म्हणजे एखाद्या वृक्षाच्या झाडाखाली बसा, कंबर ताट, पाठ ताट आणि तुमच्या चित्ताला जाणा, सजग करा. दुसरं आहे शून्यगारगतोवा. वातावरण झाले का नाही तर शून्यागार येते का कुणाच्या तर आवाज? म्हणजे हे शून्यागार सुद्धा काय आहे, तुमची समाधी लागण्याचं केंद्र आहे. हे शून्यागार आहे म्हणून तुम्ही ऐकत आहात. जर इथंच गोंधळ राहिला असता, कुणी डीजे लावला असता तर तुम्हाला ऐकू वाटलं असतं का? नाही. इथे आता शून्यागाराचं वातावरण झालेलं आहे. आणि तिसरं ठिकाण आहे अरण्यगारगत्वा. अरण्य म्हणजे काय? बगीचा, जंगल. बघा आपण पर्यटन काढतो का नाही? आपल्याला काहीतर अस्वस्थ झालं तर आपण फिरायला जाऊ म्हणतो. म्हणजे फिरणं सुद्धा काय आपल्यासाठी एक चांगली ऊर्जा आहे, समाधीचं केंद्र आहे. तुम्ही जितकं फिराल, म्हणून भगवान बुद्ध एका ठिकाणी थांबत नव्हते.
हातामध्ये भिक्षापात्र घेऊन संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये त्यांनी काय केलं? भ्रमण केले. केले का नाही? भगवान बुद्ध चालत असताना किती किलोमीटर, 10-10 किलोमीटर ते चालत राहायचे. आज आपण चालतो का? आम्हाला 2 किलोमीटरला गाडी पाहिजे. म्हणजे आमच्याकडे काय झालेलं आहे? स्तन्यमृद्धता आलेली आहे. त्याला आपण आळस्य म्हणतो. पालीमध्ये त्याला स्तन्यमृद्धता म्हणतात. हे संयोजन आहे, प्रत्येकामध्ये संयोजन आहे. आमच्यामध्ये पण आता उत्पन्न होत आहे, कारण भौतिक गोष्टीमुळे की ही स्तन्यमृद्धता नष्ट करण्यासाठीच तुम्हाला काय आहे, कोणता ठिकाण आहे, तुम्ही अरण्यगारगत व्हा. की स्तन्यमृद्धता म्हणजे आळस. भगवान बुद्धांनी सांगितलं की आळस हा मनुष्याचा शत्रू आहे, बाकी कोणी नाही सांगितलं. आपल्याला दुसऱ्याचं उदाहरण देऊन सांगतात की प्रथम भगवंतांनी सांगितलं की आळस हा माणसाचा शत्रू आहे. की जितक्या लोकांकडे आळस आहे ते लोक काय आहेत, ते समाधी नाही लावू शकत. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की तुम्ही भिक्षूंनो विकाल भोजन करू नका. विकाल भोजन कशासाठी असतं की याच्यासाठीच असतं की तुमच्या 4 बोटे इतकं तुमच्या पोटात जागा शिल्लक पाहिजे, कारण तुम्हाला झोप लागू नये म्हणून. जर तुम्ही जास्त भोजन कराल तर त्यावेळेस तुमची समाधी लागेल का? नाही. मग यासाठीच अष्टशिलामध्ये आहे विकाल भोजना वेरमणी सिक्खा पदं समाधी आम्ही. पण आम्ही काय करतो, नाही आम्हाला ते पालन नाही होत, आम्हाला 2 टाइमचे जेवण लागतं. हे गृहस्थ लोकांना सुद्धा भगवंतांनी अष्टशील दिलेला आहे. कशासाठी? सुगतीला जाण्यासाठी. आणि हे निब्बाण प्राप्त केल्यानंतरच तुम्हाला काय खरी संपत्ती प्राप्त होईल. आज हे तुमच्याकडे आहे ना, म्हणता ना तुम्ही माझं घर, माझा बंगला, माझी गाडी, माझी प्रॉपर्टी. तर भगवान बुद्ध भिक्षूंना म्हणतात की भिक्षूंनो तुम्ही स्मशानात जा आणि स्मशानामध्ये ती राख आहे ना, तर त्या राखेकडे एक टक लाव, मन एक टक डोळे भरून पहा की ते लोक सुद्धा तुमच्यासारखेच असताना अशा गोष्टीच्या मागं लागत होते. कोणी सौंदर्याच्या मागं लागत होतं, कोणी बंगल्याच्या, कोणी घराच्या, कोणी संपत्तीच्या, पण सोबत काय घेऊन गेले? इथे राख घेऊन पडले. बघा भिक्षूंनो, ते सुद्धा काय झालेले आहेत? राख घेऊन पडले आहेत. म्हणून भिक्षूंच्या पण मनामध्ये चेतना उत्पन्न व्हायची की मी सुद्धा या प्रमाणेच काय तर राख बनून पडणार आहे. म्हणजे माझं काय या अस्तित्व काय आहे? शून्य आहे. मग त्याच्याकडे अनात्मबोध उत्पन्न होतं. अनात्मबोध म्हणजे काय? तर माझं या जगामध्ये काहीच नाही. म्हणजे त्याचं सगळे बंधनं तुटतात. परिवाराबद्दल त्याची आसक्ती नाही राहत, कशाबद्दल नाही. मग तो काय करतो? प्रवज्जा धारण करतो आणि प्रवज्जा धारण करून घरदार सोडून एकांत एकायनमध्ये जीवन जगत असतो भिक्षू. हे समाधी त्यासाठीच असते की तुमच्यामधला जो अनात्मबोध आहे, म्हणजे काय, आत्मा नाही, माझं काही नाही, माझं या काय नाही, म्हणजे त्याची सत्काय दृष्टी, त्याची जे संयोजन पहिलं आहे तो नष्ट होऊन जातो, तो मुळासकट नष्ट होतो. एखाद्या ताडाचे झाड पाहिले का? तर भगवान बुद्ध ताडाच्या झाडाची उपमा देतात की बघा भिक्षूंनो, तो ताडाचं झाड आहे, तर तो ताडाचं झाड एकदा वाढल्यानंतर, वृद्ध झाल्यानंतर तो पुन्हा वाढतो का? तो ऑटोमॅटिक खाली पडतो. तसंच भिक्षू अरहंत झालेल्या भिक्षूंचं सुद्धा काय होतात, ते भवबंधन नष्ट होतात. त्या ताडाप्रमाणे उपमा देतात भगवान बुद्ध की तो भिक्षू सुद्धा काय आहे, त्या ताडाच्या झाडाप्रमाणे आहे, की म्हणजे त्याचा हा अंतिम जन्म आहे, शेवटचा जन्म आहे आणि यातून पुढे त्याचा जन्म काही होणार नाही. आणि अशा पद्धतीने त्या भिक्षूला मुक्तीचा मार्ग सापडतो. मुक्ती म्हणजे की मी ह्याच गोष्टी करत आलेलो आहे आणि आता करण्यासारखं माझ्यासाठी काहीच नाही. आणि मग एखाद्याच्या हातामध्ये जर आपण कोळसा दिला गरम गरम, तो पकडून ठेवेल का? लगेच टाकून देईल का? कारण त्याला चटका बसत आहे. तसंच भिक्षूंना सुद्धा काय करतात की पूर्वजन्माचे सगळे बंधनं आठवतात, स्मरण होतात की मी प्रत्येक जन्मामध्ये ह्या जन्माला तो कोळशाप्रमाणे, जळत्या कोळशाप्रमाणे समजतो आणि सगळे जन्म थांबवतो, म्हणजे विमुक्तीला स्वीकारतो. आणि त्या विमुक्तीतूनच काय प्राप्त होतं? प्रज्ञा, की आता जन्म घ्यायचं का नाही, म्हणजे तो निर्वाणाला जातो, संबोधी प्राप्त करतो भिक्षू आणि तो अरहंत बनतो. म्हणजे प्रज्ञा म्हणजे काय, तर निब्बाणाची अवस्था. आणि विमुक्ती, प्रज्ञा आणि अष्टांगिक मार्ग यालाच आपण काय म्हणतो? दसबल, दसबल तनुजम म्हणतो का नाही बुद्ध पूजामध्ये? म्हणजे हे 10 बल आहेत, तो काय आहे? अरहंत आहे. आणि या 10 बलालाच काय म्हटलेलं आहे भगवंतानी? हा सम्यक मार्ग म्हटलेला आहे, अरहंताची परिशुद्धता म्हटलेलं आहे, विशुद्धी मग्ग म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्वांनी शांत चित्ताने धम्मदेशना ऐकल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा ऋणी आहे. सर्वांचे मंगल हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.